नमस्कार. अकलूज नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 7मध्ये. या ठिकाणी एक तरुण चेहरा देण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने केलेला आहे. मृदुला महेश सूर्यवंशी या प्रभागातून निवडणूक लढवताना दिसत आहेत. तर त्यांच्यासोबत कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्याही आपण मतं जाणून घेऊया. नमस्कार ताई.
नमस्कार.
किती क्रमांक प्रभाग आहे तुमचा?
7.
7. काय म्हणजे प्रचार आता सध्या कसा आहे तुमचा प्रचार वगैरे काय?
प्रचार चालू आहे, प्रचार चालू आहे दररोज. प्रोत्साहन पण येतात लोकांचे, नागरिकांचे तसे प्रोत्साहन पण येतात.
होम टोम जाताय तुम्ही का सभा?
होम टू होम आणि सभा पण घेतल्या.
सभा पण घेतल्या.
हो.
आता बुरुड समाजात तुम्ही एक तरुण चेहरा आहात, तुमची परिचय काय, म्हणजे शिक्षण वगैरे किती?
माझं नाव मृदुला महेश सूर्यवंशी. माझं शिक्षण MCom झालेलं आहे.
आपण मतदारांना भेटताय आणि काय काय विकास कामं करणार आहात किंवा असं लोकांना मतदारांना आपण सांगताय?
त्या भागातले लोक सांगतात की रस्ते नाही आहेत, लाईट नाही आहे. त्या भागातील लोकांची आम्ही समस्या दूर करण्याचा प्रयत्न करणार. हो.
आणि आता जो तुमचा जो प्रचार चालू आहे सगळ्या प्रभागामध्ये, त्याला कसा प्रतिसाद मिळतोय?
चांगला मिळतो प्रतिसाद.
आणि विजयाची खात्री आहे का आपल्याकडे?
हो, खात्री.
बरं. विरोधक परवा विरोधकांची पण सभा झाली, त्यावेळेस तिथंही टीका टिप्पणी करण्यात आली मोहिते पाटलावर, त्याचा काय फरक?
त्याचा काही सुद्धा आम्हाला फरक पडत नाही. किती जरी काही जरी त्यांनी केलं तरी पण शेवटी मोहिते पाटलांचाच विजय होणार.
बरं. नमस्कार. आपल्यासोबत काही मतदार आहेत. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
नाव काय सर आपलं?
श्रीकांत सूर्यवंशी.
बरं. प्रचार चालू आहे का?
हो.
कसा आहे प्रतिसाद प्रचाराला वगैरे काय?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे.
चांगला आहे.
हो.
आणि कसं म्हणजे होम टोम भेटता का कॉर्नर सभा वगैरे घेता, कसं आहे?
कॉर्नर सभा पण झाल्यात आमच्या वार्डात आणि होम टोम पण चालूच आहे. प्रत्येक मतदाराला आम्ही भेटतोय, त्यांच्या समस्या समजून घेतोय. समस्या तशा म्हणजे मूलभूतच आहेत, अशा काय फार मोठ्या नाहीत आणि त्या होऊ शकतात. जर नगर परिषदेचे इलेक्शन जर समजा 4 वर्षापूर्वी लागलं असतं तर ह्या समस्याच राहिल्या नसत्या.
प्रशासक असतात.
हां, प्रशासक असल्यामुळे ह्या समस्या ज्या राहिलेल्या आहेत त्या आता राहिलेल्या आहेत त्या. जर समजा असं इलेक्शन जर हे 4 वर्षापूर्वी झालं असतं तर ह्या समस्या आता तुम्हाला दिसल्याच नसत्या.
बरं, काय करणार मग तुम्ही या समस्याचं पुढं?
सुरुवातीला कसं आहे, हे ज्या मूलभूत जे प्रश्न आहेत गटारीचे, पाण्याचे, हे प्रश्न आम्ही नवीन नगरसेवक, नवीन नगराध्यक्ष यांच्यामार्फत राबवणार आणि प्राधान्यानं ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार. आमचं नेतृत्व श्री विजयसिंह मोहिते पाटील तसेच भैयासाहेब आहेत, बाळदादा आहेत, परत बाकीचे शिवबाबा आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या वार्डात सातत्यानं विकासाची कामं करतच राहणार.
बुरुड समाजाला प्रथमतः संधी दिलेली आहे, तेही तरुण चेहऱ्याला दिलेली आहे.
हो.
समाजाच्या काय भावना आहेत?
समाज अतिशय आनंदित आहे, कारण आमच्या समाजाचं तसं मतदान बघितलं तर इतर समाजाच्या मानानं कमी आहे, तरी परंतु नेतृत्वाचं असं म्हणजे म्हणणं आहे की सर्व समाजाला सोबत घेऊन चालण्याची त्यांची भूमिका आहे, त्याच्यामुळे त्यांनी आमच्या समाजाला संधी दिलेली आहे. आम्ही बी कसं असं बुजुर्ग उमेदवार उभा करण्यापेक्षा आमच्या घरातला एक तरुण चेहरा मुलीला म्हणून उभा केला, सुशिक्षित आहे म्हणून.
सुशिक्षित विरोधकांनी परवा टीका टिप्पणी केली मोहिते पाटलावर, त्याकडे कसं पाहता?
काय नाही, ते असंच विरोधक आहेत, ते लोकशाहीमध्ये कुणाला काही बोलण्याचा अधिकार आहे, परंतु ते मतदारांमध्ये रुचणार नाही ह्याची मात्र 100% खात्री आहे.
त्याचा काही फरक पडणार नाही?
काहीही फरक पडणार नाही.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव काय आपलं?
संदीप वडतिले.
कसं आहे वातावरण?
आपलं मोहिते पाटील.
मोहिते पाटील. प्रचार तुम्ही करताय काय?
हो.
कसा आहे प्रतिसाद?
चांगला आहे.
विकास कामे केली का मोहिते पाटलांनी?
हो, केलेत की.
बरोबर. काय राहिले ती प्रशासकमुळं ह्यांनी म्हणणं आलं, ती बी होऊन जातील असं तुमचं मत आहे.
हो. होऊन जातील. हां हां.
बरोबर. विरोधकांनी परवा टीका केली मोहिते पाटलावर, त्याकडे कसं पाहताय?
नाही, काय फरक पडत नाही. नाही, काय त्यांनी किती काय हे जरी केलं तर मोहिते पाटील पॅनल आपलं येणार.
हां. आणि सोबतीला भाजपनं माने पाटील घेतले आता, त्यांचा काय फरक?
नाही नाही, काय नाही.
काय नाही.
नाही.
विजयाची खात्री आहे का?
हो.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
काय नाव काय?
महेश पांडुरंग सूर्यवंशी.
बरं बरं. कसं आहे प्रचार, कसं आहे वातावरण?
एकदम जोरात आहे. मोहिते पाटीलचे 26 + 1 27 नगराध्यक्ष मोहिते पाटलाचंच पूर्ण सगळं बसणार. विरोधकांनी काही म्हणू द्या, पण काही मोहिते पाटलांचा कमीत कमी 70 वर्ष ते म्हणते ते विकास झाला नाही.
का द्यावं मोहिते पाटलाला मत लोकांनी?
70 वर्ष नव हे शंकरराव मोहिते पाटील काकासाहेबां तेव्हापासून अकलूजमध्ये विकास आहे. तुम्ही पाहताय आपले रोड असलेले पूर्ण सगळे म्हणजे गावातले काम असलेली. आता ही आशिया खंडातली ग्रामपंचायत होती, 4 वर्षापूर्वी नगर परिषद झाली. नगर परिषद झाल्यापासून प्रशासक आहे त्याच्यावरती. आणि ह्याच्या अगोदर म्हणजे अकलूजमध्ये ग्रामपंचायत असताना प्रांत ऑफिस असेल, तुमचे RTO office असेल, इतर एक्झिक्युटिव्ह ऑफिस असेल, पूर्ण सगळं म्हणजे असे अशा ऑफिसच येणं म्हणजे ही विकास आहे का नाही ते म्हणजे तुम्हाला म्हणजे त्यांना पण माहीत आहे, पण एक टीका टिप्पणी करायची मोहिते पाटलांवरती काय तर बोलायचं म्हणून बोलतात त्यांनी. तर म्हणजे पूर्ण सगळं अकलूजचं मतदार पूर्ण सगळा सुज्ञ आहे. आमच्या विकासनगर असेल, जुना बाजारतळा असेल, पूर्ण सगळा म्हणजे नायर झोपडपट्टी असेल, ही एक हिंमत कुठं हलणार नाही, काय नाही. कारण त्या प्रभागातले म्हणजे पूर्ण सगळे तुम्ही बघितलं असेल ह्याच्या अगोदर ते तिथं राहण्यासाठी म्हणजे सोय व्यवस्थित नव्हती. पूर्ण म्हणजे एखाद्याचं मयत झाली तर रोडवर ते आणायला लागायची मयत, नंतर परत येतं त्याचं म्हणजे अंत्यविधीसाठी पूर्ण सगळं म्हणजे पब्लिक तिथं गोळा व्हायचं येते. आता त्यावेळेस म्हणजे पुनर्वसन केलं.
शिवबाबा असतील, संग्रामांना असतील, त्यांच्या काळात ही म्हणजे पुनर्वसन तिथलं झालं. लोकांना रोड टाकून दिले, गटारे टाकून दिले, तिथले जागा मोजून दिले, जलत्याला नळ वगैरे ही ते पूर्ण सगळे सुविधा तिथले केलेले आहेत. त्याच्यामुळं त्या भागातला विकास थोडाफार राहिला असेल, स्वच्छतासाठी असेल, ह्याचं असेल, ते असेल, ती पण आता आजपर्यंत आमच्या बुरुड समाजाला कुठं संधी मिळाली नव्हती. त्या भागात मी जन्म झाला माझा, तिथं वयाच्या 14 वर्षापासून मी तिथला कार्यकर्ता आहे. पूर्ण सगळ्या तिथल्या नसाना नसा मला माहीत आहेत. आपल्या मतदारांच्या ह्यांच्या पूर्ण सगळ्या म्हणजे कसं आहेत, त्यांच्या काय अडचणी आहे ती ती माझ्या मुलीच्या माध्यमातून मी पूर्णपणे सोडवणार, प्रयत्न करणार नाही, सोडवणारच. तिथले काय पुनर्वसनचे 2 भाग राहिलेले आहेत, ते पहिला आम्ही टप्पा ते पूर्ण करणार.
आणि विरोधकांनी परवा टीका केली, त्याचा काही फरक वगैरे पडेल का?
विरोधकांनी कितीही टीका करू द्या, काही करू द्या, येतात भाड्याचे लोकं घेऊन येतात, ती इथं सभा मोठे मोठे घेते, ती टीका करते, ती त्यांचं काय म्हणजे काही फरक पडत नाही, काय नाही. अकलूज झाल्याचं कानावर पडतं आहे, ते ऐकते, ती सभा झाली की विसरून जाते ती. जी काय आहे ते आपलं जुना गाडा चालू म्हणते ती, तू किती पण वरड, काय पण वरड, आमच्या आमच्या माध्यमातून आम्ही कार्य करत राहू. मतदान आम्ही मोहिते पाटील शिवरत्न बंगलाच फिक्समध्ये म्हणते ते. नाही नाही, आता नगराध्यक्ष त्यांनी बोला नव्हतं पाहिजे तसं की बाबा शिक्षणावरती एखादा मंत्री अंगठा बहादूर असतोय तर त्याच्याखाली कलेक्टरसारखे लेवलचे IAS ऑफिसरमध्ये पूर्ण सगळे त्यांच्याखाली म्हणजे कामाला असतात. तसं म्हणजे आता आमचे नगराध्यक्ष रेश्माताई लालासाहेब आटगळे हे नगराध्यक्ष आहेत, नगराध्यक्ष होणारच आहे ती, आणि त्यांच्या हाताखाली म्हणजे नगराध्यक्ष मी MCom झालेली मुलगी मी नगरसेवकला दिलेले. म्हणजे विचार करा तुम्ही, म्हणजे त्यांचं म्हणजे काय तर असेल ना, त्यांच्या मिस्टरांचं लालासाहेबाचं काय तर कार्य असेल, त्यांनी म्हणजे समाजसेवा केलेली असेल, त्या माध्यमातून निघेल. आता जे म्हणतात की ते पुढचे उमेदवार MCom आहेत, MCom आहेत, MCom, तुम्ही MCom नगराध्यक्ष जरी, पण मी घरातला उमेदवार MCom हा नगरसेवकसाठी दिलेला आहे.
नाही, विरोधकांचा चेहरा कसा कधी दिस म्हणजे त्या ऐकण्यात येते की ते कधी नाही नसतात अकलूजमध्ये, त्याबद्दल काय सांगतात?
नाही नाही, जो विजय चौक आहे ना, विजय चौकात आमचं लहानपणापासून आता मोठं आम्ही जी सकाळ दुपार संध्याकाळ आपण गोळ्या खातो तसं आपण त्या चौकात जातोय तिथं त्या टायमिंगला, तर विरोधक कधीसुद्धा आम्हाला असं त्या गेटच्या बाहेर दिसले नाहीत. हे ते आता जे उमेदवार दिलेले आहेत ना, घराच्या बाहेर कधी दिसले नाहीत.
घराच्या बाहेर दिसलं त्याचा मूळचा व्यवसाय काय त्यांचा?
हां, मूळचा व्यवसाय काय, हे दारूचा, ह्याचा त्याचा, ही ती, त्याच्यामुळं किती घरं बरबाद होते त्या त्या व्यवसायानं. हां, हां, त्याच्यावरती शिक्षण झालेलं आहे त्यांचं.
त्यावर ही शिकली सगळी.
हे ती आमच्या गोरगरिबाचं आम्ही कष्टानं हे करून आम्ही हो काही आमचा बांबू अशाचा व्यवसाय आहे.
आणि आता
हां, हे दोन टोपले ही ते आमच्या हो काही असे वयस्कर लोक असते ती अजूनसुद्धा टोपले विकतात. आमचा बुरुड समाज हा कुठलाही म्हणजे कुठलाही गुन्हेगारात नाही ना, कुठल्याही म्हणजे कुठल्याही क्षेत्रात असल्या वाईट क्षेत्रात नाही आहे. तुमचा म्हणजे बुरुड समाज असा आहे की ते कष्टाळू, म्हणजे कुठलाही सण येऊ द्या, तुमचा बैलपोळा आला आहे बैल विकणार, कंडगोंड विकणार, राख्या पौर्णिमाला राखी विकणार, दिवाळीला तुमचे म्हणजे ते रांगोळी वगैरे हे पूर्ण सगळं असं म्हणजे प्रत्येक सणाला आमचं 12 महिने कुठलाही सण येऊ द्या, आमचा बुरुड समाज त्या सहभागी होऊन कष्ट करून खाणारा आमचा समाज आहे.
कष्ट.
म्हणून मोहिते पाटलांनी आमच्यावर जी जबाबदारी दिली त्या आम्ही संधीचं सोनं करणार आणि नगरसेवक त्या भागात कामं काय असते ती ते आम्ही आमच्या मुलीच्या माध्यमातून करून.